नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण इथे ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. एकदम अशा खुसखुशीत. इथे मी नारळ फोडून असे याच्या साली काढून घेतलेले आहेत आणि असे बारीक कापून घ्यायचे, म्हणजे कसं मिक्सरला पण व्यवस्थित बारीक होतं आणि असं नारळ खवला तरी पण चालतो. हे बघा, असे फोडे करून घेतलेत मी काप नारळाचे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पण शक्यतो आपण हे नारळाच्या वड्या बनवत असताना ना पाण्याचा कुठेही थोडासा पण हात नाही लागला पाहिजे, कारण आपल्या वड्या खराब होतात. तर हे बघा, असं मी नारळाचा चव मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे, तरी पण अजून थोडंसं फिरवणार आहे त्याला. तर इथे एक वाटी निघालेला आहे आपला चव, तर त्याच्या अर्धी वाटी मी ह्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. थोडीशी वेलची टाकलेली आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया, याची पावडर करूया साखरची पिठी. बघा, एवढी पिठी तयार झालेली आहे. आता आपण हे नारळाचा चव टाकून घेऊया त्याच्यामध्ये. त्याच्यात तर थोडंसं मॉइश्चर कमी होईपर्यंत थोडंसं आपण ह्याला परतून घेऊया आणि बारीक गॅसवरतीच एकदम एकदम स्लो गॅसवरतीच करायचं आहे, नाहीतर आपलं काय होईल, खाली करपलं जाईल ते नारळाचा किस. थोडंसं तूप टाकून घेऊया. तुपाने खूप छान स्मेल येतो, खमंग असा. तूप न टाकता पण बनवले जाते. आता मस्त ह्याच्यामध्ये असं आपण परतून घेऊया. चांगला एक जीव करायचा तुपाचा आणि नारळाच्या चवचा, कारण का ह्याच्यात ओलावा असतो तो पूर्ण कमी झाला पाहिजे, एकदम असं सुटसुटीत झालं पाहिजे. तर हे बघा, असं एकदम आपलं सुटसुटीत झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही बनवायला, हे पण फटाफट होतं. कधी आपण नारळ वगैरे जास्त देवाला वगैरे फोडले असतील, शिल्लक राहिले असतील तर मी नेहमी आवर्जून अशी नारळाची वडी बनवते, खूप आवडते. आठ दहा दिवस आरामात राहते घरामध्ये. तर ह्याच्यामध्ये हे आपण पिठी साखर टाकलेली आहे, कारण का एक मोठी वाटी नारळाचा चव होता तर त्याच्यात अर्धी वाटी मी साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि थोडीशी मिल्क पावडर टाकणार आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीची टाकू शकता. मिल्क पावडरने काय होते, छान बाइंडिंग पण येतं त्याला आणि मस्त पण लागतात अशा, न टाकता पण छान होतात. मस्त एकदम असं एकजीव करून चांगलं परतून घ्यायचं त्याला. आणि काय त्याचे गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे मग आपल्याला समजतं की आपलं सारण तयार झालेलं आहे परफेक्ट, आणि मग मस्त वड्या होतात त्याच्यावरती.
चांगला एकजीव करून घ्यायचा स्लो गॅसवरतीच. गॅस अजिबात फुल नाही करायचा आणि सारण पण आपलं खाली नाही चिटकलं पाहिजे अजिबात थोडं पण. हे बघा, मस्त सतत त्याला हलवत राहायला लागतं. आता आपण बघूया गोळी तयार होते का. जर सारणला आपली गोळी तयार झाली तर म्हणायचं आपलं सारण तयार झालेलं आहे. खूप छान लागतात उपासाला वगैरे पण तुम्ही खाऊ शकता ही नारळवडी. मी ही नारळवडी त्या दिवशी गुरुपौर्णिमेला बनवलेली, पण मग वेळच नाही भेटला मला त्या व्हिडिओ टाकायला, कारण का मी त्या दिवशी घाईघाईमध्ये शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती. हे बघा, अशी आपली गोळी तयार झालेली आहे. गुरुपौर्णिमे दिवशी सुट्टी पण होते आणि म्हटलं चला काहीतरी आज आपण बनवूया गोड. तर मग अशी नारळवडी बनवलेली. तर हे बघा, असं मस्त एकदम सेट करून घ्यायचं. गरम गरम आहे तोपर्यंतच प्लेटला तूप लावायचं ताटाला आणि त्याच्यावर असे टाकून घ्यायचे आणि लगेच कापून घ्यायचे वड्या पाडून. नंतर ते सुकले ना मग वड्या पाडता नाही येत आपल्याला. आणि माझं काय झालं, वड्या पाडल्या घाईघाईमध्ये आणि मी तसं सेट करायला ठेवलं, त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकायलाच विसरले. नंतर ड्रायफ्रूट टाकले तर त्याच्यावरती काय ते चिटकलेच नाही आहेत. म्हटलं जाऊ द्या, घाईघाईमध्ये होतं असं कधीतरी आपल्याकडून. तर हे बघा, असे मी हे केलेले आहेत. आता आपण सेट करायला ठेवूया आणि नंतर सेट झाल्याच्या नंतर ना हे बघा, मी असं त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकले, पण ते ड्रायफ्रूटच त्याच्यावरती चिटकलेच नाही आहेत, कारण का ओले होते तेव्हाच टाकायचे होते. आणि आता आपण हे असे काढून घेऊया व्यवस्थित. तर हे बघा, अशा काढून झालेले आहेत.